वैष्णवी हगवणे प्रकरणातील जवळपास सर्व आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे दरम्यान या आरोपींना कोर्टात हजर करण्यात आलं होतं त्यानंतर हगवणे लेखाला अठ्ठावीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे वैष्णवीचे वडील आणि फिर्यादी अनिल कसपटे यांचे वकील शिवम निंबाळकर यांनी कोर्टात काय घडलं याबाबत सविस्तर माहिती दिली दोन आरोपींना आणलं होतं आणि होतं पाच दिवसाची पोलीस कस्टडी दिली अठ्ठावीस तारखेपर्यंत रिमांडची कारण अशी आहे की आज पहिल्याच पी सी त्यांचं तर तपास करणं त्यांच्याकडनं बाकी आहे काही माल मुद्देमाल जप्त करणं बाकी आहे परत अजून कुणी कुणी मदत केली हे पण तपास करणं पोलिसांना बाकी आहे ते पण कारण पोलिसांनी सांगितलंय अजून त्याच्यामध्ये कोण कोण अजून आरोपी निष्पन्न होतील का त्याचा पण तपास करायचा आहे त्याच्यासाठी पण कारण पोलिसांनी मागितली आहेत आणि असं करून दरबार कोर्टाने पोलीस कस्टडी एक्सटेंड करून पाच दिवसाची पोलीस कस्टडी अठ्ठावीस तारखेपर्यंत दिलेली आहे रिमांड कॉपी हे रिमांड कॉपी मधलेच कारण आहेत की त्यांना तपास करायचा आहे मुद्देमाल जप्त करायचा आहे जे इंजरीज आहेत मैतावर जे इंजरीज आहेत त्या इंजरीज कुठल्या वेपन झाले ते वेपन पण जप्त करायचे आहे आणि या सगळ्या गोष्टीचा तपास पोलिसांना करायचा कलम पोलिसांनी ऍड केलेलं आहे यामध्ये नेमकं काय ते आहे आणि याच्यामध्ये याच्यामध्ये एक नवीन कलम एकशे अठरा चा ऍड केलेला आहे एकशे अठरा मला वाटतं एक चा ऍड केलेला आहे कलम याच्यामध्ये तपास अजून चालू आहे अजून जसा तपास होईल तसं काय काय निष्पन्न होईल त्याच्यावर अजून जाड होते प्रवृत्त केलं की कोणाचा पद्धतीने आता तपास चालू आहे त्या गोष्टी काय आता सांगता येणार नाही ही पहिलीच पीसी होती अठ्ठावीस तारखेपर्यंत तपास अजून चालेल आणि पुढच्या पीसी मध्ये काय कारण येतात ते आपल्याला काय लागतं त्याच याच्यात काहीच या पीसी मध्ये त्याचं काहीच आर्ग्युमेंट नाही झालं किंवा ते कारण पण नव्हतं त्याच्या आपण पुढे जाणार आहोत त्याच्या बाबतीत आता मला काही सांगता येणार होता हुंडा रिकवर करायचा आहे का अजून हुंडा रिकव्हर करायचा फॉर्च्युनर गाडी रिकव्हर केलेली आहे बाकीचे अजून काही जे गोष्टी आहेत ते पण रिकव्हर करायचे सव्वीस पर्यंत कोर्ट मिळाली होती त्यावेळेस काय झालं आणि या दोघांची परत अठ्ठावीस पर्यंत होऊ शकते तिघांची त्या तिघांची पीसी ऑलरेडी सव्वीस तारखेपर्यंत त्यांना पीसी दिलेली आहे या दोघांना आज हजर केलं तर यांना अठ्ठावीस पर्यंत पीसी दिली सव्वीस तारखेला त्यांना परत कोर्टात आणतील जे पहिले तीन आरोपी आहेत मग त्यांच्या पीसी पुढे एक्सटेंड करतील का नाही ते सव्वीस आरोप केले जातात की आत्महत्येसाठी प्रवृत्त केलं तर त्याबद्दल आपण काय त्याच्याबद्दल काहीच आर्ग्युमेंट झालं नाही त्याच्याबद्दल काहीच मुद्दा फक्त एवढाच होता की आज जे दोन आरोपी हजर केले त्यांना पोलीस कस्टडी पाहिजे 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 किती पोलिसांनी सात दिवसाची पोलीस कस्टडी मागितली होती कोर्टाने पाच दिवसाची सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्सअप मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती स्पी लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या न प्रपोगंडा फक्त जनतेचा अजेंडा राजकारण मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे अप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप चे ऍप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा